अरे इंसानों को गुलाम बनाकर कई बादशाह बने हैं, इंसानों को गुलाम बनाकर कई बादशाह बने हैं, लेकिन गुलामों को इंसान बनाने वाला एक ही बादशाह है जिनका नाम है छत्रपति शिवाजी. धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी, थोर केले जर जर पाजुनी पाणी दृष्ट गनिमा, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका पेटवला हो दीदी, कीर्तीचा डंका पेटवला. असं परीक्षित राजा विचारतो. मम कर्ण रसायनम याचा अर्थ या ठिकाणी असणारा दिव्य तत्वज्ञान, परमात्म्याच्या प्रत्येक गोष्टी. आणि एक सांगू का तुम्हाला, जगाच्या पाठीवर परमार्थ करायचा म्हटला ना तर हा चतुराईनं करायचा, बरोबर आहे. व्यवहार कसा करतो माणूस? चतुराईनं. जो मागला त्या भावात आपण देऊन टाकतो का आपला माल? नाही, थोडासा चतुरपणाचा वापर करतो, इकडं तो भाव चालू आहे, तिकडं तो भाव चालू आहे, बघा काहीतरी. परमार्थ चतुराईचा असायला पाहिजे. आदरणीय गुरुजींच्याच मुखातून मी एक दृष्टांत ऐकलेला आहे, रामायणातला एक चांगला गोड दृष्टांत आहे. एक केवट होऊन गेले, केवट केवट नौका चालवायचे केवट. प्रभू श्रीरामचंद्रांच्या कालखंडामध्ये केवटासारखा चतुर्भक्त झाला नाही, चतुर्भक्त. प्रभू श्रीरामचंद्रांना नौकेमध्ये बसून पहिलं तीराला जायचं होतं. शरयू मैया मध्यस्थी होत्या. मग आता काय करायचं, पहिलं तीराला तर आपल्याला जायचं आहे. प्रभू श्रीरामचंद्र त्या केवटाजवळ गेले आणि केवटाला बोलायला लागले, केवटा पहिलं तीराला जायचं आहे. आता मला एक सांगा, केवटाला विनंती करणारा व्यक्ती कोणी सामान्य होता? शास्त्रकार सांगतात, वेदांतात प्रमाण आलेलं आहे, भयादस्याग्निस्तपती भयातपती सूर्या भयात इंद्रस्य वायुष्य मृत्युर्धावती पश्यमा, त्याला देव म्हणतात. भगवद्गीता सांगते, पिता अहमस्य जगतो माता धाता पितामह वैद्यम पवित्रम ओंकार रुक्साम यजुरेवच, त्याला देव म्हणा. ग्रंथराज ज्ञानेश्वरी सांगते, पै जयाचेणी अंगसंगे ये प्रकृती स्तव अष्टांगे जन्म पावी जत असे जगे तो पिता मिगा, त्याला देव म्हणा. चाले हे शरीर कोणाच्या सत्ते, ज्याच्या सत्तेनं चालतं त्याला देव म्हणा. तो देव स्वतः विनंती करताय, केवटा मला पहिलं तीराला जायचंय. पण केवट काय म्हटलं माहित आहे? चतुर होता, चतुर. माफ करा म्हटले देवा, पण मी तुम्हाला पहिलं तीराला सोडू शकत नाही. म्हटले काय कारण? म्हटले देवा अडचण काही नाही, पण मी तुमचं जीवनचरित्र ऐकत असताना माझ्या कानावर दृष्टांत आलेला आहे की तुमच्या चरणरजाचा स्पर्श एका दगडाला झाला होता, त्या दगडाची बाई झाली होती, आहे का नाही? पावन झाली शिडा अहिल्या, तिची अहिल्या झाली होती. माझ्या उदरनिर्वाहाचं साधन ही एकटी नौका आहे.
आणि हिचा हिला जर तुमच्या चरणरजाचा स्पर्श झाला आणि हिची जर बाई झाली तर माझ्या पोटाचं काय? म्हणून विनंती करतो, माफ करा, मी तुम्हाला नेऊ शकत नाही. केवटाला माहीत होतं देव आहे, बोलीला वाल्मिक तैसेचे करीन, मर्यादा पुरुषोत्तम आहे, आपल्याशिवाय दुसरा पर्यायच नाही. पण शास्त्र असं सांगतं, ज्याला आपला भविष्यकाळ उत्कृष्ट करायचा आहे ना त्यानं वर्तमान काळातलं नियोजन चांगलं करायला पाहिजे. स्वामी विवेकानंदांचं वाक्य आहे, if we can imagine a future we can create it. If we can imagine a future we can create it. If we can create that future other will live in it and that is the essence of success. भविष्याची कल्पना केली तर भविष्य घडवता येतं, आणि जर तुमच्या सामर्थ्यावर तुम्ही भविष्य घडवलंच तर येणारी पिढी त्यामध्ये आनंदानं वावरू शकते. माऊली ज्ञानोबारायांनी साडेसातशे वर्षाआधी श्री क्षेत्र रावडगावची केलेली कदाचित कल्पना असेल, म्हणून साडेसातशे वर्षाआधी ज्ञानेश्वरीची रचना केली, आपल्या भविष्याचा विचार केला. आज आपण या व्यासपीठावर ज्ञानेश्वरीचं पारायण करतोय. तुकाराम महाराजांनी साडेचारशे वर्षाआधी आपल्या भविष्याचा विचार केला, गाथ्याची रचना झाली. आज आपण गाथा भजन करत असतो. भविष्याची कल्पना करा. केवटाला माहित आहे, आता म्हटल्या म्हटलं मी सोडूनही देईल, त्यात हरकत नाही, पण मला यांची कृपा पाहिजे. कृपा कृपा कशी? आता म्हटलं तर पटकन हे नावेमध्ये बसतील, निघून जातील. नाही म्हटले, जो हात कोणाच्या मस्तकावर सहज पडत नाही ना, तो या डोक्यावर ठेवता आला तर मी खरा चपळ भक्त आहे. माफ करा म्हटले, देवा नेऊ शकत नाही. बाह्यरंगानं जरी केवट म्हणत होता ना तर मी नेऊ शकत नाही, तरी अंतरंगामध्ये म्हटलं प्रवाद चालू होता. रामचरण सुखदाई भज मन रामचरण सुखदाई. प्रभू श्रीराम आल्हाददायक आहे, मानवी जीवनाला कृपा प्रदान करणार आहे. तेव्हा मी नेऊ शकत नाही. अरे कारण काय? म्हटले मी तुम्हाला कारण सांगितलं. मग म्हटले आता काही पर्याय तूच शोध बाबा. म्हटले देवा असं आहे, पहिले तीराला नेऊन सोडतो, पण एक पर्याय माझ्याकडे आहे. म्हटले काय? तुमचे चरण मी माझ्या हातानं स्वच्छ धुवेल. ज्यावेळेस मला खात्री झाली तुमच्या चरणाला एकही रजकण म्हणजे मातीचा कण नाही, त्यावेळेस तुम्हाला मी नावेमध्ये बसू देईल. प्रभू श्रीराम आता ते देवच आहे, न सांगता तुम्हाकडो येते अंतर. ठीक आहे म्हटले, आज कदाचित या भक्ताचा नंबर असेल, धू म्हटले बाबा पाय. आपल्या पत्नीला हाक दिली, लगेच सगळं नियोजन रेडीच होतं. परमात्म्याचे पावलं ताटामध्ये ठेवले, चरणामृत प्राशन करण्याकरता ते चरण धुतले, पण देवानं पहिलं पाऊल परत रेतीमध्ये म्हणजे पाण्यामध्ये टाकलं. कधीच नौका ही अगदी ना म्हणजे पाणी सोडून बाहेर आलेली नसते. परत पाण्यामध्ये ते पाऊल टाकलं, दुसरं पाऊल परत आता नौकेमध्ये टाकणार. केवट म्हटले थांबा देवा. म्हटले काय झालं? तुमचा पाय जमिनीला स्पर्श झाला, परत त्याला मातीचे कण लागले. म्हटले मग आता काय करायचं? एक काम करा म्हटले देवा, जो पाय मी धुतला ना तो पाय तुम्ही तुमच्या टोंगड्यावर असा ठेवा, म्हणजे त्या पायाला माती लागणार नाही. पाय धुतला तो टोंगड्यावर ठेवला, पण एका पायावर माणूस किती बॅलन्स करणार आहे? शेवटी तोल गेला. खाली बसून चरण धुणारा जो केवट होता ना, तोल सांभाळण्याकरता देवानं त्याच्या मस्तकाचा आधार घेतला. केवटाच्या अंतःकरणामध्ये एवढा मोठा निर्मळ आनंद निर्माण झाला की बस देवा, जो हात चांगल्या चांगल्या साधकाच्या मस्तकावर पडत नाही ना, आज तो हात माझ्या मस्तकावर पडला, माझं जीवन आज कृतार्थ झालं. बसा म्हटले देवा नौकेमध्ये. सीतामय्याला नौकेमध्ये बसवलं, लक्ष्मणजींना बसवलं, प्रभू श्रीरामचंद्र नौकेमध्ये आहेत. आता नौका चालू झाली. सगळ्यांनी माझ्यासोबत भजन करा. रामचरण सुखदाई भज मन, रामचरण सुखदाई. केवटाची नौका चालू आहे. मनामध्ये विचार चालू आहे, देवा अरे योगी याच्या ध्यानी ध्याता ना तुळसी, तो परमात्मा आज माझ्या समोर बसलेला आहे. हा प्रसंग शिकवत असताना आमचे गुरुवर्य आम्हाला विचारायचे, पोरांनो काय भाव दिसतो या प्रसंगातून? आम्ही एवढंच सांगायचो, म्हटले नौका चालू आहे, देव बसलेला आहे, आई साहेब बसलेले आहे, केवट बसलेला आहे, तुम्हाला कळालं नाही म्हटले. मग आमचे गुरुजी सांगायचे, म्हटले ऐका देवाचं नाव काय आहे? आमचे गुरुजी विचारायचे यात कोणता भाव आहे? आम्ही म्हणायचो नाव चालू आहे, केवट बसलेला आहे, देव बसलेला आहे. गुरुजी म्हणायचे ऐका हा भाव नाही आहे. म्हटले जो नावेमध्ये बसलाय त्याला लोक काय म्हणतात? आम्ही म्हणायचो काय म्हणतात? गुरुजी सांगायचे नाम तुम्हारा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा, जिसकी रचना इतनी सुंदर, हो कितना सुंदर हो. त्याचं नाव काय? तारणहारा. मग आमचे गुरुजी विचारायचे त्याचं नाव काय म्हणतात देवाला? तारणहारा, तो तारणार आहे. पण म्हटले आजचं नवल असं आहे, जो जगाला तारून नेतो तो स्वतः तरून जाण्याकरता भक्ताच्या नावेमध्ये बसला, हा सगळ्यात मोठा भाव आहे. तर तो जगाला तरून नेतो ना, मृत्यू संसार सागरात, या मृत्यूरूपी संसार सागरातून तो देव तारून नेतो, पण तरुण जाण्याकरता भक्ताच्या नावेत आहे. नाव पैल तीराला पोचली, तिघही देव उतरले, केवट उतरला. आता महत्वाचा भाग ऐका, मी चतुर्भक्त सांगतोय अजूनही.
केवटानं वापरलेले शब्द देवाच्या आठवणीत आले, स्मरणामध्ये आले. म्हटले देवा तू सांगितलं होतं म्हटले माझ्या उदरनिर्वाहाचं साधन एकटी ही नौका आहे, पण आता तुला काय देऊ? पूर्वीचे राजे महाराजे प्रसन्न झाले म्हणजे अंगावरचा एखादा अलंकार काढून द्यायचे, पण सध्या मी राजा राम नाही म्हटले, मी सध्या वनवासी राम आहे, माझ्याकडे अलंकार नाही, काय देऊ? सीता आई साहेबाकडे एक नजर टाकली आणि मग लक्षात आलं, अरे प्रभूंना काहीतरी द्यायची इच्छा आहे. आई साहेबांनी आपल्या हातातील मुद्रिका काढली आणि देवाच्या हातामध्ये टेकवली. देव ते मुद्रिका केवटाच्या हातात टेकवण्याचा प्रयत्न करतात. आता एका महत्वाचा मुद्दा, केवट म्हटले देवा तुम्ही काय करतायत? म्हटले अरे तू आम्हाला इथपर्यंत सोडून दिलं, मोबदला काही द्यायला पाहिजे. म्हटले देवा तुम्ही ब्रह्मांडाचे चालक आहे आणि तुम्हाला नुसता व्यवहारही कळत नाही का? माफ करा, पण हे बोलण्याचं धाडस फक्त भक्तच करू शकतो, हा आपण करू नये. तुम्ही ब्रह्मांडाचे चालक आहे, तुम्हाला साधा व्यवहार कळत नाही. म्हटले काय व्यवहार आहे? म्हटले मला व्यवहार कळत नाही. अरे मला व्यवहार कळतो म्हणून तुला मोबदला म्हणून देतोय. तसं नाही म्हटले देवा, व्यवहारातला नियम आहे. म्हटले काय? दोन सारखे व्यवहार करणारे लोक एकामेकाकडून पैसे घेत नसतात. म्हटले म्हणजे? केवट म्हटला ऐका देवा, नाही सेना नाईले धोबी सेना धोबिले, देके मजुरिया इस जाती को न बिघाडियो. म्हटले देवा ऐका, एका न्हावी माणसाच्या दुकानामध्ये जर दुसरा न्हावी माणूस कटिंग करायला गेला तर एकामेकाकडून पैसे घेत, बोला हा. एका धोबी बाबांच्या दुकानामध्ये दुसरे धोबी बाबा कपडे प्रेस करायला गेले, कपडे पैसे घेत नाही. दोन सारखे उद्योग करणारे व्यवसाय करणारे लोक एकामेकाकडून पैसे घेत नाही. म्हटले केवटा हे कळालं, पण तुझं म्हणणं काय? माझं म्हणणं एकच आहे, आपला व्यवहार सारखा आहे, आपला उद्योग सारखा आहे. म्हटले काय उद्योग सारखा आहे? म्हटले देवा तुला लोक म्हणतात तारणहारा आणि मीही पहिलं तीराला सोडतो. चतुर्भक्ती आहे का? तर मला लोक सुद्धा तारणारा म्हणतात. फरक एवढाच आहे, तुम्ही संसाररूपी भवसागर तारून नेतात आणि मी सामान्य नदी तारून नेतो. आणि जर द्यायचंच असेल म्हणे देवा तर एक काम करा, आज तुम्ही माझ्या दारावर आलात ना तर मी तुम्हाला पहिलं तीराला सोडलं, ज्या दिवशी मी तुमच्या दारावर येईल त्या दिवशी संसाररूपी भवसागरातून पहिलं तीराला मला तुम्ही सोडा. चतुर्भक्ती. नाही सेना नाईले धोबी सेना धोबीले, देके मजुरिया इस जाति को न बिगाड़ियो. प्रभु आए हो मेरे द्वार तो पार मैंने उतार दी है, जब आऊंगा मैं तेरे द्वार तो पार मोहे उतार दीजो. रामचरण सुखदाई भज मन, रामचरण सुखदाई
भजे मन राम चरण सुखदाई, राम
भज मन सुखदा रामचरण सुखदाई हे चातुर्य भक्तीचं लक्षण आहे. पण लक्षात ठेवा, हे चातुर्य भक्ती ऐकण्याकरता केवट कोणी सामान्य नव्हता, तो काही उपजताच ज्ञानी नव्हता. मग देवाचं आत्मचरित्र ऐकण्याकरता त्याच्या सुद्धा पूर्वजन्माचा ठेवा होता. ते श्रवण भक्तीच्या माध्यमातून घडलं. कोणत्या ठिकाणी घडलं? जेथे वैष्णवांचे भाग जे जे कार गरजतसे. अजून आता एक मुद्दा सांगतो. अरे इंसानों को गुलाम बनाकर कई बादशाह बने हैं, इंसानों को गुलाम बनाकर कई बादशाह बने हैं, लेकिन गुलामों को इंसान बनाने वाला एक ही बादशाह है जिनका नाम है छत्रपती शिवाजी. प्रत्येक जातीतील, प्रत्येक धर्मातील, प्रत्येक पंथातील माणसाला एका व्यासपीठावर बसवणारा पहिला राजा, पहिली कर्ज बाजा कर्ज माफी करणारा राजा, नवे नवे स्त्री भ्रूण हत्या ही जी आपण आता म्हणतो ना, हे बंद करणारा राजा, नवे नवे <laughs> बुलेट प्रूफ जॅकेट आताच नाही, त्याची निर्मिती करणारा जनक, नौसेवेचे आद्य जनक the great Chhatrapati Shivaji Maharaj आपल्या जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठा श्रीमंत आणि जाणता राजा झाला. लक्षात ठेवा, राजे कमी नाही झालेत पण जाणता कोणाला म्हटलं नाही. एक वाक्य वापरू का? या मंडपात असं कोण आहे ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज माहीत नाही? एवढंसं लेकरू असेल तरी माहीत आहे, आणि उद्या जो मरणार आहे खाटेवर पडलेला असेल त्याला सुद्धा माहीत आहे. अरे ये दर है छत्रपति शिवाजी महाराज और धर्मवीर संभाजी महाराज का, यहाँ किसी की मनमानी नहीं चलती, ये भी बात पक्की है यहाँ किसी को परेशानी नहीं होती. अरे कुछ तो बात है हमारे छत्रपति में, वरना यूं ही दुनिया उनकी दीवानी नहीं होती. धन्य धन्य शिवाजी शूर आ टाळी वाजवा टाळी. हे धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले जर जर, पाजुनी पाणी दृष्ट गनिमा.
पावणे पाणी पावणे पाणी
घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका पेटवला हो दीदी, कीर्तीचा डंका पेटवला.
जी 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 जी.
हा शिवरायाच्या शौर्याच्या कथा, शिवरायाच्या शौर्याच्या कथा सांगू किती आता, एक एक कथा लाख मोलाची.
एक एक कथा लाख मौला, एक एक कथा लाख मौला.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांनी आपल्या जीवनामध्ये वयाच्या सोळाव्या वर्षी जे कारकीर्द केली ते कारकीर्द जगाच्या आगळी वेगळी आहे, लक्षात ठेवा. बोटावर मोजता येतील एवढेच मावळे फक्त सोबत आहे, बोटावर मोजता येतील. शिवरायाचे ते मावळे रंग तावडे जरी कोवडे, वाहती शोभाला ते प्राण, वाहती.
शिवबालाचे वाती शिवबालाचे प्राण, शिवबालाचे प्राण. अरे वा!
मी गेल्यावर वाजवतो. छत्रपती शिवरायांचं जीवनचरित्र हे अगाध आहे, बुद्धीच्या पलीकडचं आहे. फक्त माझी विनंती आहे, ज्या छत्रपतींना आपण आपल्या अंतःकरणामध्ये ठेवलं आहे ना, छत्रपती शिवरायांना डोक्यावर घेण्याच्या आधी डोक्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करा. ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज आपल्या डोक्यामध्ये उतरतील ना, त्या दिवशी तुम्ही हे कधीच म्हणणार नाही राजे परत नाही. आत्तापर्यंत आमच्या राजांनीच त्रास भोगला, आपण आपल्या खांद्यावर समाजाची, धर्माची, क्रांतीची, संप्रदायाची धुरा कधी सांभाळायची? हा खांदा कशा करता आहे? लक्षात ठेवा, जगाच्या पाठीवर या खांद्यावर जोपर्यंत वारकरी संप्रदायाचा विना वारकरी संप्रदायाची पताक आणि धर्माची पताक तुम्ही घेत नाही तोपर्यंत आपल्याला मरायचा सुद्धा अधिकार नसतो. हे सगळं कधीतरी जोपासण्याचा एक विचार करा. जगाच्या पाठीवर मानवी, अहो किती भाग्यशाली तुम्ही आपण लोक आहोत. नाही विठोबा रखुमाये.
जय विठोबा, जय जय विठोबा,
ऐका, यजमान श्रीमान भाऊसाहेब अण्णा राघव जाधव, स्वर्गीय विष्णूजी चिपरुनेर यांच्या स्मरणार्थ, स्वर्गीय बारकुगिरी पवार यांच्या स्मरणार्थ.
जय.